तर बालमित्रांनो, मी तुम्हाला काही सोपी वाक्य सांगत आहे, तुम्ही व्यवस्थित ऐका आणि मग लिहा. चला तर मी तुम्हाला दोन वाक्य सांगते. हां, चला. किती सुंदर आहे हा पतंग. किती सुंदर आहे हा पतंग. सावकाश आणि हळूहळू तुम्ही लेखन करणार आहात. पहिलं वाक्य तुमचं लिहून पूर्ण झालं? झालं का? हां, आता दुसरं वाक्य सांगते मी, त्याच्याच खाली लिहा. हा पतंग मी उडवतो. हा पतंग मी उडवतो. अशा प्रकारे आपण दोन साधी वाक्य लिहून सराव करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झालं का तुमचे दोन वाक्य लिहून? दाखवा बघू.
टीचर, मी हे दो दोन वाक्य ऐकून.
छान, अगदी बरोबर, खूप सुंदर, खूप छान. तू ही दोन अगदी सहज आणि सोपी दोन वाक्य खूप छान लिहिली आहेत.